जय जवान जय किसान. आपण सातारा जिल्ह्यातील एका अशा ठिकाणी आलोय, खोडद. बैलगाडी क्षेत्रातील एक जुनं नाव आहे आणि अनेक गोष्टी आपल्याला या दावणीकडून जाणून घ्यायच्यात. अनेक बैल बैलगाडी क्षेत्रात जेव्हा सुरू सुरू झालं त्यावेळेस अनेक बैल यांच्या दावणीला सुद्धा होती आणि आता सुद्धा एकदम टॉपला पळतोय. खोंड बघू शकताय तुम्ही, आताशी दुसरा आहे, परंतु जबरदस्त त्याचं माप आणि देखून पण आहे. हॉटेल अजिंक्यतारा दिघी या नावानं गाडी पळते. दिघी जरी पुण्यात असलं तरी मूळ गाव त्यांचं खोडद आहे आणि हा नाद गावाकडं हॉटेल व्यवसाय करून सुद्धा जपण्याचं काम करतायत. बघा, बैलगाडी क्षेत्रात आपण म्हणतो की बघा, व्यवसाय करत आपला कामधंदा करत जर बैलगाडी क्षेत्र बैल पळावली किंवा bailgadisharyat जपली तरी एक वेगळी गोष्ट आहे. आणि तसंच हे दोघं बंधू करत आहेत आणि आपण त्यांच्याकडून आज दिलखुलास अशी मुलाखत जाणून घेणार आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
प्रथम नाव सांगा.
माझं नाव सुहास सावंत, राहणार खोडद. मी ऍक्च्युली पुण्याला असतो, पण गाव आमचं खोडद.
आता पुण्यात हॉटेल व्यवसाय आपण सांगितलं, परंतु बैलगाडी शर्यतीचा कधीपासून नाद आहे?
हो.
आता पाठीमाग अवताची बैल गाड्या दिसते त्या.
हो. नाही, नाद हा आम्हाला लहानपणापासूनच आहे.
हा.
कारण मी सहावीत असताना पण मी एक पप्पांना बैल घ्यायला सांगितला होता त्यावेळेस. त्यावेळेस पण पप्पांनी माझ्यासाठी शंकर नावाचा गावातूनच खरेदी केली होती आम्ही बैल.
हा.
तो पण टॉपला पळायचा त्यावेळेस. त्याचे 10-12 मैदान आम्ही गुलाल केला होता त्यावेळेस, मला आठवतंय असं.
सहावीत असताना घ्या.
सहावीत असताना घेतला होता तो.
एवढ्या कमी वयात नाद.
हो, नाव शाळा बुडवून जायचो मी त्यावेळेस.
हा.
<laughs> आमचे चुलते मला आतीच्या स्टँडवर घ्यायचे, मग तिथून आम्ही मैदानावर शाळेच्या कपड्यावर.
त्यानंतर आणखीन बैल आपल्या दावणीला जुनी काय?
त्यानंतर भरपूर जुनी भरपूर बैल होती.
झाली की आमची भरपूर वेळ.
शंकर होता, परदान होता, परत सर्जा म्हणून होता, एक रामा म्हणून खोंड होता, तो पण आठवतोय मला.
हा. त्यानंतर फडके शेट बरोबर सुद्धा.
हो, फडके.
हो, फडके आमच्या इथेच यायला लागले. आमचे बंधुराज मोठे ड्रायव्हर होते, त्यांच्याच गाडीवर होते सुरुवात.
फडके शेटनं सुद्धा या ठिकाणी
हो,
हो.
बैल.
काय 8-8 दिवस इथं मुक्काम असायचं त्यांचं.
त्यांची बैल आमच्याकडे असतात.
सातारा जिल्ह्यातून मला आठवतंय की पहिला बैल आमच्या गावातून सर्जा म्हणून फडके सरांना दिला होता आणि त्यावेळेस मी लहान होतो, सहावीला होतो तेव्हा मला आठवतं.
हा,
आणि जुना जुना नाद.
म्हणजे बराच जुनाच नाद आहे. आणि आता सध्याला
आता म्हणजे आम्ही मागच्या वर्षी खिंडवाडीचं मैदान बघायला गेलो होतो. आम्ही दोघं सुट्टीला आलो होतो इकडे 2 दिवस आणि मैदान होतं खिंडवाडीचं.
हा
मग आम्ही सहज घरातले सगळेच आम्ही गेलो होतो बघायला. मग तेव्हा मी म्हणलं होतं आमच्या चुलत्यांना की आपल्याला पण एक खोंड घ्यायचं आहे. मग चुलते म्हणले घेऊ, असं घेऊ घेऊ म्हणत आम्ही जवळजवळ महिना 2 महिने गेले आमचे शोधत शोधत. मग हा खोंड आम्ही चांदोली धरण तिकडून आणला होता, शंकर. तो तेव्हा लहान होता, 9-10 महिन्याचा होता. 9-10 महिन्यानंतर मग त्यानं पहिला गट काढला नागटांच्या मैदानात आदत असताना. आदत असताना तिथं आणि नागटांच्याच मैदानाला पहिला गुलाल केला त्याने. त्यानंतर मग कोण चांगला पळायला लागला, पैरे पण चांगल्याच पैऱ्यात पळतोय आता पण. पण त्याचं स्पीड एवढं आहे की त्याला अजून जरी चांगली बैल घातली किती स्पीडची तरी तो पुढच्या रानाला कुणाला आतापर्यंत तरी नाही.
नागटांमध्ये सुद्धा फायनलला राहिलेला आहे
फायनलला राहिला होता, छत्रपती केसरीला फायनल केलं होतं.
आणि कडने पडून फायनल.
तिन्ही फेरे कडनं पळून, तिन्ही फेरे कडनं पळला होता.
तसं बैलाचं माप बी जबरदस्त आहे.
हो. <laughs>
आता त्याच्या देखूनपणावर तुम्हाला वळूसाठी किंवा अशा प्रकारे मागणी येत असेल.
अहो, बऱ्याच जणांची मागणी आली होती, वळू क्षेत्रातनं पण आली होती आणि असे बैलगाड्या क्षेत्रात जे आपले शर्यतप्रेमी त्यांच्याकडून पण आली होती. पण ते काय त्यावेळेस आमचं द्यायचं काय डोक्यातच नव्हतं किंवा आता पण नाही.
एक नाद म्हणून करताय आता.
नाद मग.
एक मला एक प्रश्न विचारायचा आहे. हा नाद तुम्हाला आहेच, परंतु आता पुण्यात तुम्ही एवढ्या लांब व्यवसाय करताय, तो व्यवसाय बघत असताना कसं काय की आता
हा हा. आता इथं गावाला आहेत मुलं वगैरे पण लक्ष देतात आणि चुलते सगळं बघतात त्याचं.
हा
घरातली पण आता बरीच मंडळी आहेत, म्हणजे आमच्याच घरातलीच माणसं आहेत सगळी, मामा बिमा सगळी तेच लक्ष देतात. फक्त आता कधी काय असलं तर मग मी येतो कधी मधी इकडं वेळ भेटला तर, नाही तर मग हे लोक बघतात सगळे.
आता दाताला काय आहे?
आता दुसरा झालाय मागच्या महिन्यात तो.
म्हणजे अजून माप भरपूर मोठं होईल.
हो.
काका नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार, सर्जेराव सावंत.
आता जरी तुमचे पुतणे आहेत, जरी त्यांना घेऊन दिला असेल, खरेदी केली असेल, परंतु खरा जीव तुम्हीच लावलेला आहे.
हे पुतणे आहेत आमचे ते. हा. हो, सांभाळ आम्हीच करतो ते.
काय सांगताल हे खोंडाविषयी किंवा?
कोंड आम्ही सुरुवातीला आणला तेव्हा साप वेळीच्या मैदानात मध्ये नेला होता.
हा
सुरुवातीला आणला की तिसऱ्याच दिवशी आम्ही केला.
हा
तिथे चांगला पळायला लागल्यानंतर आम्ही ती सुरुवात केली त्याची आणि नागठाण्यात पहिला गट आम्ही तिथं पास केला.
म्हणजे फेऱ्यालाच मैदानात नेला.
पहिलं फेरायला आम्हाला फेरा बिरा आम्ही रेषेला नेलाच नाही त्याला, डायरेक्ट फेऱ्या आखाड्यातच काढला.
हा
पण आम्ही बिनजोडला याला शक्यतो जात नाही, मोठ्या आखाड्यातच शक्यतो जातो, मैदानातच काय असेल.
हा मैदानातच. जुनी पण बैल होती ना आपल्याकडे.
जुनी आमची लय बैल होऊन गेली तशी.
हा
आमच्या थोरल्या बंधुराजा बाजीराव डायव्हर म्हणून बघा आमचं प्रख्यात होतं जुन्यातलं, त्यासनी लय नाद होता.
हा
तेव्हा आम्ही लहान होतो, पण आम्ही आपलं म्हणजे आम्ही त्यांच्यावर सारखं असायचो.
हा
मग ते मुंबईला परत स्वतः गाड्या आणत होतं.
स्वतः गाडी हाणायचं का ते?
मग ते आम्ही दोन प्रधान म्हणून घेऊन येऊ, पण मुंबईवाल्यांनीच दिली, पण सेटलाच दिली होती आम्ही त्या टायमाला.
हा
नाही, फडकेसनी एक दिला होता आणि एक मंगल बुवासनी एक दिला.
परत आणि एक मंगल बुवाला म्हणून दिला होता.
परत एक सर्जा म्हणून एक ते त्याच शेटने नेला होता आमच्यात.
आता ह्या खोंडाचे व्हिडिओ बघितले, पळबिळ जबरदस्त आहे.
हा.
आता थोडस पायऱ्यामुळेच.
पायऱ्यामुळेच जरा हे होते, पुढच्या रानाचा बैल म्हणजे अजून नाही झाला, कारण वासरू निम्यापासून पुढे पळून देत नाही दुसऱ्या बैल.
हा, निकालाला लय हवाय
निकालाला लय आहे.
आणि पल्लाय त्याला, त्यामुळे पल्ल्याच्या रानाला चालणार.
हा, पल्ल्याच्या रानाला चालतो आम्ही, कमी कच्च्यात हाणतच नाही त्याला.
हा, त्यानंतर ना अजून ही सुद्धा दुसरी हा बैल आहे, ह्याचं नाव काय म्हटलं?
तो थायमान आहे आमचा.
हा हा, तो कुठून घेतलाय किंवा जुना आहे काय?
तो पुण्यातून घेतला, आमच्या पुतण्यानेच हे करून घेतला होता.
हा हा, शिकवायसाठी घेतलाय का?
ते खोंडासाठीच घेतला होता, पण शिकवायसाठी घेतला होता बा.
तो पण पळतोय चांगला.
हो, पळतो पळतो.
वासर वगैरे तयार करायसाठी बैल घेतला.
वासरं बिसरं तयार. हा, त्याच्यावरती आम्ही तो एक आणलाय बघा माळशिरसवरून आता प्रधान म्हणून.
हा हा,
ते शिकवायचं आता ट्रेनिंग चालू आहे त्याचं, त्याच बैलावर चालू आहे.
असं म्हणजे आता खोंड तयार करून विकणे असं नाही का, की फक्त नादासाठी?
नाही नाही, नादासाठी आपले नाद म्हणून, नादच आपला.
हा हा
असं विकाय बिकाय तसं म्हणजे आपला व्यवसाय करायचा असं काही नाही. तो आम्हाला मूळचाच नाद मध्ये जास्त आहे. ते बंद काळात परत बंदी झाली, मग पोरं परत लाईनला गेली.
हा.
त्याच्यानंतर आता चालू झाल्यानंतर परत पोरं आली, म्हणजे आपण घेऊया, चालतंय म्हणलं घेऊया, म्हणून चांदोली धरणावरून आम्ही आणलं. एक महिना दीड महिना आम्ही तो बघत होतो कोण.
आता बघा एक दीड महिना मग पारख चांगली आहे तुमची.
हो हा,
आता खोंडाचं शरीर एसटी किंवा आता हाईट आहे, आता अजून किती माप वाढेल त्याचं?
तरी अजून तो नाही म्हणलं तर एक मूठ असा कंप्लीट वाढणार, अर्धा एक फूट तरी अजून वाढणार.
एक मूठ वाढ, चौशापर्यंत वाढतो ना?
हो, चौसा सायदातीपर्यंत वाढतो, कडदाती झाला की नाही वाढत नाही, चौथ्यापर्यंत वाढतो.
हा, घेताना काय बघितलं होतं की बाबा तुम्ही आता घेताना एवढा इतका रुबाबदार दिसत नसेल?
घेताना तो पाराकलाच नसता कोणी, लय खराब होतो कोण.
हा
तो गेल्यानंतर आम्ही तिथं सगळ्यांची सोडून बिडून बघितल्यानंतर आम्ही एसनी म्हणलं पुतणीसनी खोंड घ्यायचा, तो खोंड होणार.
हा,
ते आता तेसनी तेव्हा तो खराब वाटत होता, पण तो 4 महिन्यातच त्याला सरळा केला होता आम्ही.
आता कमी पळाला तरी लोक मैदानात आल्यावर बघत असतील.
हो, नुसतं बघत उभे राहते त्याला.
हं.
त्याचा दात बी चेक करायची पहिली गाठाला यायला, तेव्हा अजून दात उगावतोय दुसऱ्याचा.
ठीक आहे, दात. हा. ठीक आहे, आत्ताच.
हा, आता 29 तारखेला दात पाडलाय त्याने, आता 29 ला दात पाडलाय बापरे.
हा हा हा, दिसते दिसते. अजून दात उगवायचं चाललंय दुसरा.
हो, अजून चालू आहे ते दात उगवाय.
आता आता नवीन अलीकडे मैदान कुठलं काय झालंय किंवा काय?
आता नागठाणच्या मैदानाला पळाला होता ओपनच्या,
हा हा, तिथं काय झालं?
तिथं गटबीट काढला होता.
हा.
सेमीला पतंगच्या 5 नंबर सेमीत होती पतंगच्या, पण ते कच्च्या कमी केल्यामुळं थोडक्यात म्हणजे अगदी त्यांचं तोंड पुढं होतं आणि पाऊंडाच्या ह्याच्यात मार खाल्ला थोडासा.
हम्म हम्म हम्म.
कच्च्या कमी केल्यामुळे तो प्रॉब्लेम झाला, कारण याला पल्ला लागतो. आम्ही याला 900 ते 1000 फूट पल्ल्यावर पळवतो आणि जेवढा पल्ला असेल, भले मग गाडी सुटताना लेट झाली वगैरे तरी निकालाला हे सोडत नाही, कुठलीही गाडी असू द्या. म्हणजे किती मागणं जरी सुटली समजा, थोडाफार फरक झाला तरी ह्यो निकालात वर करतो पूर्ण.
आता आदत मध्ये किती एक फायनल झालाय का त्याचा?
एक फायनल झालं. अहो 4-5 फायनल आमचे ह्या <laughs> झेंडा टाकण्यामुळे ह्याच्यामुळेच गेले. काय होतंय, झेंडा पण काय करतात, मागे घ्या पुढे घ्या, ह्याच्यात थोडस बराच फरक पडतो.
हा,
सोडणारच
नियोजनामध्ये.
नियोजनामुळे थोडस फसलं ते, नाही तर त्याने आतापर्यंत 5-7 फायनल केले असते 100.
आणि आता कुठल्या बी तुमची म्हणजे असं विश्वास आहे का कुठल्या बैला बरोबर?
कुठलाही बैल घाला आता वासरू, त्याला एकही पाऊल जरी कमी पडलं तर मला सांगायचं, एवढं तो गती लावतो 100%.
हा. आणि हरणागत पळ आहे त्याचा.
आणि त्याचा काय विषय आहे की 100-150 फूट गेल्यानंतर आतापर्यंत आम्ही जेवढे बैल घातले त्याला, त्याचा कासरा हातातच आहे.
हा.
कासरा सोडून देत नाही.
हम्म.
कडवर निकालापर्यंत म्हणलं तरी हातात कासरा ठेवायला लागतो त्याला, तेवढं स्पीड लावतो पुढे.
हा,
दुसऱ्या गाडीत बांधली.
आजपर्यंत आणि आदत असताना पण त्याला आम्ही गाडी बांधून कधी पळवलं नाही, खुल्लाच पळवलाय.
खुल्ला पळावला का?
कुठल्याच बैलाबरोबर, चांगल्या चांगल्या बैलांबरोबरच पळलाय आदत मध्ये पण तो.
हम्म.
यज्ञस्नानांचा सैताना असेल, तो राऊतवाडीचा सुंदर होता, म्हणजे बरीच अशी म्हणजे मोठी मोठीच बैल. आता त्याची गाडी पळली बघा नागठाणच्या मैदानात, कोरवळेकरांचा राजा, सामान्य लोक आहेत ती पण चांगली, त्यांच्याबरोबर पळाला.
हा.
मग त्यांनी सांगितलं की आपण ही गाडी फोडायला नको, आता उद्या कुमट्यात पळणार त्यांच्याबरोबर.
आता हॉटेलचा व्यवसाय सोडून आलाय, नक्की काय मिळतंय बैलगाडी शर्यतीतनं?
<laughs> आनंद भेटतो ना, <laughs> आनंद तिथं नाही.
हा. हा.
त्यामुळे आणि मला लहानपणापासूनच हो हो, तेवढेच 8-10 दिवस पुढचे पण चांगले जाते, एक मैदान खेळलं तरी.
एक रिलॅक्स वाटत असेल एक 15 दिवसात मैदान केलं किंवा काय.
<laughs>
आनंदाने आणि संयमाने खेळलं पाहिजे, नाही तर आता बघताय तुम्ही काय कंडिशन.
हो नाही, आम्ही ह्याला आदत असताना पण कधीच असं गडबड नाही केली. त्याला 15-15 दिवसांनी गॅपवरच पळलेला आहे आणि आता दुसऱ्यात पण 15 दिवसाचा कमीत कमी गॅप असतो त्याला.
नक्की येणाऱ्या काळात चांगली महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी मैदान गाजवणार, हॉटेलचं नाव करणार तुमचं.
नाही, नक्की 100% नक्की करणार 100%, तेवढा विश्वास आहे.
मित्रांनो, खरं तर तुम्हाला अजून व्हिडिओच्या माध्यमातून मी बैल दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तसं आपण कॅमेऱ्यामध्ये सुद्धा बैलाचा व्हिडिओ काढलेले आहेत, एकदम रुबाबदार आहे. त्यांच्याच दावणीची अजून थोडी काय बैल आहेत, आपण त्यांच्याबद्दल सुद्धा जाणून घेऊया. इकडे शिकवण्यासाठी आणला होता पैलवान, तालमीतला वस्ताद म्हटलं तरी चालेल यांच्या. थायमान ना?
हो, थायमान.
थायमान. कुठून आणला होता याला किंवा?
हा आपण देगाव मधून घेतला होता बैल.
हा हा.
तो मुंबईवाल्यांचा होता पण देगाव मध्ये होता. आणि ते आम्ही बरंच ऐकलो होतं त्याच्याबद्दल की बैल शहाणा आहे वगैरे.
शहाणा आहे आपला खोंडा.
म्हणलं याला शिकवायला पाहिजे तर म्हणलं असं शहाणा बैल पाहिजे, त्यासाठी मग थायमनला घेतला होता आणि त्यांनीच खरं त्याला शिकवलंय पूर्ण.
हा. कितीला खरेदी केलेला?
तो 1 लाख काहीतरी 20 का 30 हजार रुपयाला गेला.
हा, मग तो तसं तुम्ही वायदी द्यायची म्हटल्यास ती शिकवायचं जास्त गेले असते, ते आपला घरचाच झाला.
तेवढेच पैसे गेले असे. हा, घरचा झाला त्यामुळं. आणि बैल अगदी शहाणा आहे, म्हणजे अजिबात इकडे तिकडे हलवून देत नाही
त्या बैलामुळे त्यांनी कोण करलाय
हम्म.
त्याला, पूर्ण ट्रेन त्यांनीच केले. आम्ही घरची गाडी मला वाटतं 4-5 मैदान आम्ही घरचीच गाडी आणत होतो पहिल्यांदा, आदत तो छोटा असताना.
हा,
खूपच केलं ते.
त्या दुसऱ्या आणि त्याच्याबरोबर यांनी गट पण 2 वेळा काढले कोरेगावला.
घरच्या गाडीनं.
हो, घरच्या गाडी कोरेगावला आणि नागठाणला याच्याबरोबरच गट काढले.
त्यानंतर ना अजून इकडं सुद्धा दुसरी नवीन खरेदी केली.
ते नवीन माळशेज
नवीन खरेदी परदान <laughs> हे माळशिरस मधून घेतलाय.
हा, माळशिरस. कुठून कोणाच्याकडून खरेदी केला?
हो,
काय नाव शिवा म्हणून.
मामाच्या.
भैया चोरमले.
हा, भैया भैया तरुण.
भैया चोरमले, माळशिरस.
त्याचा आम्ही घोड्याबरोबर व्हिडिओ बघितलेला, घोड्याला पण येऊ हातात पळला होता, त्यामुळे येऊ खरेदी केला होता.
हा हा हा
एकाच दिवसात ते काय फोनवरच व्यवहार झाला आणि दुसऱ्या दिवशी घेऊन आलो. पण ह्याला अजून टाइम आहे, अजून ह्याला आम्ही लवकर गडबड करत नाही, 5-6 महिने
टायमिंग किती दिवसात काढावा तरी काय, किती म्हणजे किती महिन्यात झाला काढला पाहिजे?
तरी आम्ही आहे ना तोपर्यंत आम्हाला असं कमीत कमी 12 ते 13 महिने झाले पाहिजे, ताकद पाहिजे त्याच्यात पाण्यात, नाही त्याचा उपयोग नाही.
ताकद आली पाहिजे त्याला. काय काय वर्षाच्या आत पळवाय आणतात.
परत मग कुठं दुखापत झाली काय तर मग ते उगाच त्यांच्याशी खेळण्यात काय मजा नाही, जनावरांच्या जीवाशी खेळून काय करा.
त्याला उपयोग नाही.
त्याच्यानंतर आता हा
हा तो घरच्या गाईचाच आहे
हा घरच्या गाईचा आहे माऊली,
ह्या घरच्या गावचा माऊली,
माऊली. त्याला ट्रेनिंग आता चालू करायची आहे, अजून नाही आता
ह्याला अजून दिलाय का फेरा बिरा का नाही?
त्याला अजून फेरा नाही.
चालू.
हा, एक वर्षाचा आहे. हा हा, एक वर्षाचा आहे माऊली. मित्रांनो बघा, त्याचबरोबर सगळी मंडळी आज मुलाखतीसाठी या ठिकाणी एवढी आलेली आहेत. मित्रांनो बघा, बैलगाडी शर्यत एकट्यामुळं नाही, एवढा सगळा परिवार असल्यामुळं ही शर्यत चालती. आणि बैलाचं देखून पण तुम्हाला मी कॅमेऱ्याच्या थ्रू व्हिडिओ काढलेले बघायला गावल. एकदम जबरदस्त आता पळतोय. मी सुद्धा त्याची मैदान नागटांच्या मैदानात मी स्वतः होतो. 6 नंबरचा फेरा होता ना, 6 नंबरच्या फेऱ्यामध्ये हा बैल पळाला होता, एकदम जबरदस्त पळतोय.
हो.
आणि खरं तर सांगायचं म्हटलं तर अशा बैलाला आपण पायरा चांगला पळणार आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये हा जेव्हा नावात येईल त्यावेळेस तुम्हाला तो बैल मिळणार आहे. कारण खरोखर आता दुसऱ्या वयात जर एवढा पळत असेल तर येणाऱ्या काळात महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांना जुनी आठवणी सांगितल्या, फडके शेटला सुद्धा बैल या ठिकाणी दिलेले आहेत, म्हणजे फार जुना नाद आहे. हॉटेल अजिंक्यतारा, अजिंक्यतारा म्हटलं तर साताऱ्याची शान आहे. आणि पुण्यात जाऊन हॉटेल अजिंक्यतारा नावानं दिघीमध्ये यांचं हॉटेल आहे. हॉटेल व्यवसाय बघत ही सर्व गोष्टी करतात. याला बैलगाडी शर्यत किंवा याला खेळ म्हणायचा आहे. नुसतं आजकालची पिढी काय झालंय, वाहत चाललेली, नुसती बैल घेती. आपल्याकडं आपली अवकात नसताना सुद्धा बैल घेती, ते पैसे नाहीत, घरच्यांची सगळे वादावादीचा विषय होतात. स्वतः दोघं बंधुराज वेल सेटल असून सुद्धा ही नंतर नाद केलेला आहे. म्हणजे व्यवसाय हॉटेल टाकला, व्यवसाय चांगला झाल्यानंतर हा नाद जोपासलेला आहे. खरोखर यांचं धन्यवाद आणि यांचा आदर्श घ्यावा. मित्रांनो बघा, बैलाचं तुम्ही रूप बघू शकताय.
लय दिवसाची आधी रक्ताची सर केला असता तुझा व्हिडिओ, मला कधी काय आयडियाच नाही तुला करायचं का नाही.
आत्ताशी दुसरा आहे, परंतु त्याचा पारा सुद्धा एवढा जबरदस्त आहे. आता कॅमेऱ्यामध्ये सुद्धा बसणार नाही एवढं माप आहे. आणि येणाऱ्या काळात तुम्हाला नक्कीच एखाद्या हिंद केसरी मैदानाचा मानकरी, आपण आजपर्यंत ज्या दावणीला गेलोय आणि काहीतरी त्या बैलाला बघितल्याशिवाय त्याला हिंद केसरीचा मानकरी म्हणणार नाही.
काय प्रश्न विचारला माणसाला उत्तर द्यायला येते, डायरेक्ट कसं बोलणार नाही बंद.
खरोखर येणाऱ्या काळात हिंद केसरी दावण गाठणार आणि हा बैल हिंद केसरी होणार, असं नक्कीच तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
व्यवस्थित विचारलं व्यवस्थित सांगणार की माणूस, तू बी सांगशील, तुला प्रश्न केला.
आता सध्याला सर्वात महत्वाचं ड्रायव्हर नियोजन महत्वाचं असतंय. आता ड्रायव्हर कोण गाडी हाणतंय किंवा काय?
गाडी आणायला विकास ड्रायव्हर दुर्गावाडीकर.
हा.
त्याच्यानंतर सांगतो तुम्हाला समा करण ड्रायव्हर शिवतर, हे दोघं लय जीव लावून म्हणजे अगदी त्यांचा खोंड असल्यासारखे ते बघतात सगळे त्याचं.
हा हा.
समा कधी गाडी सोडायला असतो किंवा आबा असेल आबाईच्या वाडीचा, आबा पण आणतो गाडी. याला कधी कोण नाही म्हणत नाही म्हणजे आतापर्यंत. पण ही आपलं स्वतःहून म्हटलं तरी करण आणि समा बघतात सगळं त्याचं सोडायचं वगैरे, नियोजन म्हटलं तरी समा वगैरे बघतात ती दोघं करतात.
सुट्टी वगैरे कराय. नक्कीच.
100.
आता ते शिवतरची कसं काय एवढं कॉन्टॅक्ट?
ऍक्च्युली मैदानात सामान्य एकदा गाडी आणली होती त्याची, तेव्हा त्यांनी स्पीड बघितलं होतं वासराचं.
हा. हा.
त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या बैलाबरोबर पण पळलो, तेव्हा पण वासर त्याच स्पीडनं पळलं होतं तेव्हापासून. म्हणजे आणि खोंड शान आहे, बाहेर बिहेर जाणं भानगड नाही काय नाही, त्यामुळे कुठले ड्रायव्हर त्याला कधीच नाही म्हणत नाहीत. बसायला चांगले ड्रायव्हर बसतात सगळे.
शहाणा पळ असल्या.
छान छान पळ. आमचे शुभम घोरपडे तर सगळे याला नेणं आणणं, अड्ड्यावर जाणं किंवा दिवसभर त्याच्यापाशी असणारा माणूस म्हणजे शुभम. <laughs> दुसरं
काय बैलाविषयी काय सांगायचं शुभम?
काय नाही, पळ एक नंबर आहे बैलाचा.
हा.
आपण असतो त्याच्या बरोबर काय.
बैलाचा पळ हरणागत आहे.
त्यांचा
हो हो, एकदम मारणार.
हा
ऐका, मेन गोष्ट सांगतो, त्यांचा खरा बिझनेस आहे सोयाबीनचा.
हा
सोयाबीन खरेदी विक्री वगैरे त्यांचा असं.
हा.
पण जसं त्यांना बैलगाडीचं पण एवढे येडे, त्यामुळे त्यांचा अड्डा पडला की मला फोन येतो पहिला, शेट आपल्याला या अड्ड्याला जायचंय का नाही. म्हणजे ते सगळं जाऊन ते पहिला अड्डा असला की ते आमच्या बरोबर असतात कंटिन्यू.
नियोजन करायचंय. हा.